जय विश्वकर्मा, जय भोजलिंग काका. आजच्या या सुतार समाज महामेळाव्याप्रसंगी कार्यक्रमाचा शेवट जो अतिशय गोड झाला. राज्याचे महाराष्ट्र राज्याचे जाणते राजे माननीय नामदार मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी दिनांक चौदा मार्च रोजी समाजाचे आमदार सन्माननीय रायमुलकर साहेब यांनी जी मागणी केली होती सभागृहामध्ये, त्याची आज फलश्रुती म्हणून माननीय राज्याचे मुख्यमंत्री साहेबांनी सुतार समाजासाठी आर्थिक विकास महामंडळची घोषणा झाली. त्याचबरोबर त्यासाठी लागणारा जो निधी आहे पन्नास कोटी रुपये त्यांनी जाहीर केला. त्याबद्दल सुतार समाजाच्या वतीने, संपूर्ण महाराष्ट्रातील समाजाच्या वतीने मी राज्याचे मुख्यमंत्री साहेबांचा मुख्यमंत्री साहेबांचे धन्यवाद मानतो आणि त्यांच्या भावी जे रा हे आहे समाज समाजाच्या वतीने त्यांना संपूर्ण पाठिंबा दर्शवतो. धन्यवाद. जय विश्वकर्मा, जय भोजने काका, जय महाराष्ट्र. समाजाचे आमदार सन्माननीय डॉक्टर संजयजी रायमुलकर साहेबांनी चौदा मार्च दोन हजार तेवीस रोजी सभागृहामध्ये सुतार समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ असावे यासाठी जो मुख्यमंत्री साहेबांच्या मागे की मागणी केली होती त्याची आज फलश्रुती झाली. त्याबद्दल डॉ डॉक्टर संजयजी रायमुलकर साहेबांचे देखील या समाजाच्या वतीने धन्यवाद देतो, त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी सर्वांचे सर्वांच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो.
विश्वकर्मा फूड्स इंडियाची शुद्ध सोयाबीन पासून बनवलेली उत्पादनं.
शुद्ध शाकाहारी वेगन फूड, उच्च दर्जाचे प्रोटीन, रिच कॅल्शियम युक्त हर्बल उत्पादने.
फ्लेवर्ड मिल्क, टोफू पनीर, श्रीखंड, आम्रखंड, दही, लस्सी.
सोया आटा, नानकटाई, बिस्किट, सोयासत्व Vita powder.
Cholesterol free, preservative नसलेली लो फॅट सोयाबीन उत्पादनं सर्वत्र उपलब्ध.
डीलरशिप आणि होम डिलिव्हरीसाठी संपर्क Vishwakarma foods India, M I D C Koregaon, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
मोबाईल अठ्ठ्याण्णव दोनशे बावीस सतरा सहाशे पंचावन्न.